अक्कलकोट तालुक्यातील जिल्हा परिषद गटांचे आरक्षण जाहीर होताच तालुक्याच्या राजकारणात मोठे बदल झाले आहेत. मंगरुळ आणि जेऊर हे दोन महत्त्वाचे गट अनुसूचित जातीसाठी SC राखीव झाल्यानं माजी उपाध्यक्ष शिवानंद पाटील आणि काँग्रेसचे तालुकाध्यक्ष तथा माजी सभापती मल्लिकार्जुन पाटील यांच्या राजकीय महत्वाकांक्षेला धक्का बसला आहे. तर चपळगाव गट सर्वसाधारण महिलांसाठी राखीव झाल्याने आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्या कुटुंबातील महिलेला पुन्हा संधी मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. मंगरुळ आणि जेऊर गट अनुसूचित जातीसाठी राखीव झाल्यानं माजी उपाध्यक्ष शिवानंद पाटील मंगरुळ आणि काँग्रेस तालुकाध्यक्ष मल्लिकार्जुन पाटील जेऊर यांना धक्का बसला आहे. जेऊर गट हा मल्लिकार्जुन पाटील यांचा होम पिच होता. आता त्यांनी नागणसूर गटातून चाचपणी सुरू केली असून त्यांच्यासाठी हा गट सोयीचा ठरू शकतो अशी चर्चा आहे. माजी जिल्हा परिषद सदस्य आनंद तानवडे यांचा वागदरी गट OBC प्रवर्गासाठी OBC आरक्षित झाल्याने जिल्हा परिषदेत येण्याचा त्यांचा मार्ग मोकळा झाला आहे. त्यांच्या कुटुंबातील व्यक्तीकडे OBC प्रमाणपत्र असल्यानं त्यांच्यासाठी ही सोयीची स्थिती आहे. याच गटात बसवराज शेळके यांनीही तयारी सुरू केली आहे. आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्या काकू मंगल कल्याणशेट्टी यांचा चपळगाव गट पुन्हा सर्वसाधारण महिलांसाठी राखीव झाला आहे. या गटात हन्नूरचे उपसरपंच सागर कल्याणशेट्टी यांनी तयारी सुरू केली होती. मात्र आता आरक्षणामुळे त्यांच्या कुटुंबियातील महिलेला संधी मिळण्याची शक्यता आहे. दुसरीकडे नुकतेच शिंदे गटात प्रवेश केलेल्या विश्वनाथ भरमशेट्टी यांचा आरक्षणामुळे अपेक्षाभंग झाला आहे. नागणसूर गट सोयीचा ठरण्याची शक्यता असल्याने सिद्धाराम शिवमूर्ती, शशिकांत कळसगोंडा, मल्लीनाथ भाजगी यांची हालचाल वाढली आहे. तसंच काँग्रेस तालुकाध्यक्ष मल्लिकार्जुन पाटील यांनीही या गटातून चाचपणी सुरू केली आहे. तर शिवसेना ठाकरे गटाकडून आनंद बुक्कानवरे यांचं नाव चर्चेत आहे. सलगर गटातून शीतल म्हेत्रे, शिवराज म्हेत्रे यांना संधी मिळण्याची शक्यता आहे. या आरक्षणामुळे शिवराज बिराजदार, जयशेखर पाटील यांची मात्र गोची झाली आहे. या आरक्षण सोडतीमुळे अक्कलकोटच्या स्थानिक राजकारणातील अनेक जुने नवे समीकरणे बदलली असून आगामी जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडींना वेग आला.